शिरगावला घरफोडी झाली होती, त्याच्यामुळे जवळपास 36.5 तोळे सोनं आणि 1 किलो चांदी गेली होती, 1-1.5 किलो. तर त्याच्यामध्ये 5 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये रिकव्हरी जी आहे ते 35.6 तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. त्याची किंमत जवळपास 25,32,000 आहे. जे आमच्या आता 1 तोळा सोनं शिल्लक आहे आणि चांदी शिल्लक आहे, त्याच्यामधला एक आरोपी आम्हाला पाहिजे, तो ताब्यात आला की 100% रिकव्हरी.
तर यात पाचक आरोपी आहेत का ऑफेंडर, म्हणजे हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत?
नाही, याच्यामध्ये काही एका आरोपीवर फक्त दारूचे गुन्हे आहेत, बाकी नाही गुन्हे.
तर हे राठोड वगैरे कुठलं, म्हणजे विदर्भात?
हे तिथलेच राहणारे आहेत, जवळपास 1-1.5 किलोमीटरवर राहतात, मावळमधलेच राहणार आहेत.
नातेवाईक एकमेकांचे.
नातेवाईक पण आहे ते. Thank you.